डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती उत्सवाच्या निमित्ताने <clears throat> याही वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संयुक्त जयंती उत्सव समिती नाशिकच्या वतीनं बाबासाहेबांच्या जीवनावर आधारित घटनांचा देखावा आपण शालीमार येथील पुतळ्याच्या सभोवताली उभा करीत असतो. ह्याही वर्षी समितीच्या वतीनं सन 1921 ते 1922 या कालावधीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी the London School of Economy या विद्यापीठामध्ये प्रवेश घेतल्यानंतर लंडनच्या किंग हॅनरी मार्गावर असलेलं एक घर भाड्याने घेतलेलं होतं. त्या घरात बाबासाहेब आंबेडकर भाड्याने राहून आपला अभ्यास करीत होते. त्या घरातच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी the problem of rupees हा ग्रंथ लिहून या भारत देशाच्या आर्थिक परिस्थितीचं एक विदारक असं चित्र या जगापुढे उभं केलेलं होतं. त्या घराचं चित्रण, उभेउभ चित्रण आम्ही ह्या ठिकाणी तो उभा करणार आहोत. ते घर आहे 3 मजल्याचं, 3 मजल्याचं घर आहे, परंतु आपण त्याचं बाह्य स्वरूप या ठिकाणी दाखवणार आहोत. ॲक्च्युली जर बघितलं गेलं त्या घरामध्ये सध्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेला पत्रव्यवहार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ग्रंथसंपदा, अनेक प्रकारच्या बाबासाहेब आंबेडकरांनी वापरलेल्या वस्तू त्या ठिकाणी आजही आहेत. महाराष्ट्र शासनानं 2015 साली ते घर 30 कोटी रुपयाला विकत घेऊन त्याचं स्मारकसुद्धा आता त्या ठिकाणी तयार झालेलं आहे. त्या घराच्या बाजूला उभेउभ असाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा त्या ठिकाणी आहे, परंतु तो पुतळा आपण त्या घराच्या समोर घेतलेला आहे. आमच्या समितीचे प्रमुख मार्गदर्शक जे आनंदभाऊ सोनवणे आहेत, त्यांनी स्वतः त्यांच्या सहकाऱ्यांसहित लंडनला जाऊन त्या घराला भेट देऊन त्या घराच्या सर्व अँगलनी त्याचे फोटोग्राफ्स घेऊन सर्व माहिती घेऊन तो देखावा आम्ही उभा करणार आहोत. हा देखावा उभा करण्यासाठी मुंबईहून खास सुनील समजसकर त्यांच्या सहकार्यासह येथे काम करीत आहेत. तसेच या देखाव्याची तांत्रिक बाजू अमर वझरे, अमर तांबे आणि जितू निर्भवणे हे सांभाळत आहेत. आता हा सर्व देखावा जवळजवळ 11 एप्रिलला क्रांतिबा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्तानं तो आपण सर्व जनतेसाठी खुला करणार आहोत. माझ्याबरोबर समितीचे अध्यक्ष अक्षय साळवे आहेत. मी समितीच्या अध्यक्षांच्या वतीनं नाशिक जिल्ह्यातील सर्व तमाम फुले आंबेडकरी जनतेला आवाहन करतो की आपण हा देखावा, जो देखावा 34 बाय 40 फुटाचा स्टेज असलेला, जमिनीपासून 40 फूट उंच असलेला आणि 3 मजली घराचा हा देखावा आपण जरूर पाहण्यास यावं. हा देखावा 11, 12, 13 व 14 एप्रिल असा 4 दिवस सर्व जनतेसाठी आम्ही खुला ठेवणार आहोत. मी पुन्हा एकदा आवाहन करतो की नाशिक जिल्ह्यातील सर्व फुले आंबेडकर प्रेमी जनतेनं ह्या देखाव्याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.